आवाज क्लिअर? चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. थोडं कॅमेरा नीट करा. चला, welcome welcome welcome. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे सर्वात महत्वाच्या आणि थोडंसं इन्फॉर्मेटिव्ह जेनरिक व्हिडिओ सहित. ओके, रेल्वे NTPC 2024 ची आपण सगळेजण तयारी करत आहोत, ज्याच्या शक्यता आहे 30,000 पेक्षा जास्त जागा येणार आहेत आणि मला बघणारा प्रत्येक जण या परीक्षेला एलिजिबल असू शकतो याची मला खात्री वाटते, कारण एज लिमिट वगैरे वाढवलेल्या गोष्टी आहेत. स्पेशल काही एज्युकेशन क्वालिफिकेशन नाहीये. 12वी झालेला प्रत्येक पोरगा NTPC group 2 3 1 2 3 साठी, 2 3 4 साठी ट्राय करू शकतो आणि 4 5 6 साठी ग्रॅज्युएशन झालेला प्रत्येक पोरगा ट्राय करू शकतो. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मुलांचं लक्ष या 30-35 हजार जागांकडे लागणं गरजेचं आहे, राईट. यामध्ये तुम्हाला माहिती असलेल्या पोस्टचं नाव जर सांगायचं झालं तर रेल्वे TC हे सगळ्या जगाला माहिती असलेली पोस्ट आहे, कारण रेल्वेनं आपण एक ना एक दिवस प्रवास केलेच असतो आणि तो काळा कोट घालणारा माणूस किंवा रेल्वेवरती TC चे काम करणारा माणूस, तिकीट चेकरचे काम करणारा किंवा त्या ठिकाणी बाकीचे काही रेल्वेच्या जे पोस्ट आहेत ह्या एक ना एक वेळेस तरी पाहिलेल्या असतात. मग इथं जॉब कसा लागतो, ह्याला शिक्षण काय लागतं, ह्याच गोष्टी बऱ्याच जणांना माहित नसतात. त्यामुळं पोरग हे परीक्षा ट्राय करत नाही आणि मग काय होतं, महाराष्ट्रातला टक्का 0.111 मध्ये पण बसत नसतो, एवढ्या कमी पोरं पास होत असतात. ओके, ऍक्च्युअल मध्ये सिलेबस अगदी सोपा असतो, तर आपण सगळेजण याला व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, चला तर स्टेप बाय स्टेप. सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या 3-4 महिन्यापासून याचं चालू केलेलं आहे, बऱ्याच पोरांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचलेल्या नाहीयेत, है ना. तुमचं काम आहे ह्या व्हिडिओला जेवढं होईल तेवढं जास्त लाईक करणे, शेअर करा, जेणेकरून माझा उत्साह पण वाढेल. ह्याचे फ्री टायमिंग रात्री 10 वाजताचे असतात माझे, त्या 10 वाजता सगळेजण ते लेक्चर करत चला. ओके, आजचा मेन पॉईंट काय सर, की जे जुलैमध्ये परीक्षा होणार आहेत, जुलैमध्ये ज्या नोटिफिकेशन येणार आहे, परीक्षा होणार आहेत म्हणणार नाही, ऍडव्हर्टाईज जे जुलैमध्ये येणार आहे, नोटिफिकेशन ज्याला म्हणता येईल आपल्याला, त्याबद्दल रेल्वे NTPC 2024 final merit नेमकं कसं लागतं, की बाबा CBT 1 एक परीक्षा असते आणि CBT 2 एक परीक्षा असते. आपल्या भारतात महाराष्ट्रातल्या पोरांना जर सांगायचं झालं तर एकदम सोप्या शब्दात सांगता येईल मला की पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा दोन परीक्षा असतात. मग ह्या दोन परीक्षापैकी फायनल कट ऑफ साठी कोणते मार्क पकडले जातात, फायनल कट ऑफ हा नेमका किती टक्क्यांपर्यंत असू शकतो आणि त्या दृष्टीनं आपण किती टक्क्याच्या वरचे विद्यार्थी सेफ असू शकतात. टक्के इन the sense परीक्षेमध्ये मिळणारे मार्क या परीक्षेत बरं का, तुमच्या 10वी 12वीच्या परीक्षेचे काही संबंध नाहीये.
तर याबद्दल जर असं डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत माहिती. ओके, चलो सर, तर ठीक आहे, स्टेप बाय स्टेप. सर्वप्रथम सर्वांनी एका सुरामध्ये एक कमेंट करा. ओके, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, छत्रपती शिवाजी महाराज म्हणल्यानंतर ज्यांच्या तोंडामध्ये आपसूक जय हा शब्द येतो ते आपल्या सगळ्या तमाम भारतातले लोक असणार आणि एक वेळेस अख्खं जग सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की म्हणल्यानंतर जय म्हणणार, एवढा आपल्याला म्हणजे खात्री आहे, बरोबर. या महाराज जे आपले महाराज आहेत, ओके, यांचे विचार जर आपण सर्वजण आत्मसात केले आणि त्यांच्या विचाराच्या ह्याच्यानुसार आपले पावलं जर टाकले तर आपला भारत देशच काय, आपलं जग सुद्धा एकदम छान पद्धतीनं सुजलाम सुफलाम सुद्धा होऊ शकतं. ओके, अशा थोर आणि थोर लाखो करोडो अब्जोमध्ये एक असणार माझा राजा. ओके, अब्जोमध्ये एक असणारा माझा राजा आहे. ओके, या राजाची 350वी म्हणजे 351वा शिवराज्याभिषेक दिन, 351वा शिवराज्याभिषेक दिन उद्या 6 जूनला आहे, राईट. त्या दृष्टीनं सगळ्यांमध्ये, सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या भारतामध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे. या महाराज तर या दिनानिमित्त महाराजांना आपण मानाचा मुजरा, राईट. आपण महाराजांचे लेकरं आहोत, सगळे मावळे आहोत म्हणलं तरी चालेल. तर आपल्या महाराजांना आपला मानाचा मुजरा आणि त्या निमित्ताने टेक्स्टबुक सुद्धा महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त 351वा राज्याभिषेक दिन जो आहे त्यानिमित्त तुमच्यासाठी एक छान ऑफर पण आणली आहे. तर या ऑफरचा नक्कीच तुमच्या शिक्षणामध्ये सुद्धा फायदा करून घ्या, तुम्हाला अगदी छान बेनिफिट होईल. ओके, तर आपले सगळे शिक्षक असेल, सगळे सोबतचे आहेत, तर सर्वजण आपण शिवरायांच्या विचारांनी भारावलेले आहोत. तर हे विचार आपल्या रेग्युलर रोजच्या आयुष्यामध्ये आणून आपण आपली प्रगती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि एक जीवन जगणं त्या ह्याच्यानुसार, ओके, आपण खूप महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, अशा या अब्जोमध्ये एक असणाऱ्या माझ्या राजाला माझा मानाचा मुजरा आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, तर सर्वांनाच या एका एका शब्दानं जी प्रेरणा भेटते ती प्रेरणा एवढी तुफान असते की आपण त्याचा विचार पण नाही करू शकत. तुम्हाला एक या दिवसानिमित्त मी आग्रह करेन की महाराजांवरची जास्तीत जास्त पुस्तकं वाचा. ओके, पुस्तकं वाचा, महाराज समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, त्या पुस्तकातला 1% जरी आपण आपल्या आयुष्यात आणला तर आपलं आयुष्य खरं सांगतो खूप प्रगत होऊ शकतं. मी स्वतः सुद्धा म्हणजे माझ्या वाचनाला सुरुवात झाली, मी 10वीच्या नंतर सुरुवात केली खरं तर वाचनाला. ओके, 11वी 12वी पासून मी एवढे पुस्तकं वाचलेले आहेत आणि त्या पद्धतीने वागण्याचा मी प्रयत्न पण करतच आहे. तर कृपया सर्वांनी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे आणि ते चरित्र इतरांना, आपल्या मित्रांना पण सांगितलं पाहिजे. ओके, एवढे थोर आपले महाराज आहेत मित्रांनो. ओके, तर परत एकदा महाराजांना मानाचा मुजरा.
आपण जाऊयात पुढच्या पॉईंटकडं. चला, तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मी सांगितलेली आहे, उद्या आहे, आजपासूनच मी त्या गोष्टीला सुरुवात केली. ओके मंडळी, अजून एक गोष्ट, रेल्वेच्या बाबतीमध्ये बॅच क्रमांक 1 ही स्टार्ट झालेली आहे. या बॅचमध्ये माझं स्वतःचं अंकगणिताचं एकच टॉपिक झालाय शिकून, तसा दोन झालाय, पण पहिला टॉपिक मी परत शिकवणार आहे, तो टॉपिक संख्या आहे. मग झालाय कोणता टॉपिक, तर माझा वर्गमूळ हा टॉपिक शिकून झालाय, वर्गमूळ. दुसऱ्या टॉपिकला सुरुवात केली आहे मी अपूर्णांक या टॉपिकला. ओके, कपिल सरांचा देखील सामान्यांचा एकच टॉपिक स्टार्ट झालाय, बुद्धिमत्ताचा पण एकच टॉपिक स्टार्ट झालेला आहे, बरोबर. बाकी अजून सगळे टॉपिक्स चालू व्हायचे बाकी आहेत. ज्या पोरांना जॉईन करायचं ना, ही बॅच केवळ तुम्हाला आज ऑफरमध्ये 650 ते 700 मध्ये असेल. पण मी तुम्हाला एक सांगेन सगळ्यांना की मंडळी, तुम्ही जॉईन जर करत असाल तर तुम्ही हीच बॅच जॉईन करा. का, एक 300-400चा जरी फरक असला तरी सुद्धा याला म्हणायचं कॉम्बो बॅच, महाकॉम्बो म्हणतात याला. तर या बॅचचा उद्देश एकच आहे की नवीन सगळ्या बॅचेसचा ॲक्सेस तुम्हाला ऑटोमॅटिकली भेटतो. म्हणजे रेल्वे बॅच क्रमांक 1 आहे, नंतर मध्येच दुसरी चालू झाली आणि ह्याच्यातला एखादा पार्ट तुम्हाला समजला आणि लाईव्ह करायचा आहे तर त्याचा सुद्धा ॲक्सेस तुम्हाला ऑटोमॅटिकली महाकॉम्बोमध्ये भेटतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षक भरती, पुन्हा येणाऱ्या मनपा, महाराष्ट्रातल्या सरळ सेवा, पोलीस भरती सगळ्याच हे भेटत असतो आणि कमी पण प्राइस आहे, तर ह्याच्यात सगळं live plus record plus note सगळ्या गोष्टी ह्याच्यातून तुम्हाला भेटून जातील. ओके, चलो तर स्टार्ट. पहिली गोष्ट सर, एक्झामचा पॅटर्न कसा असतो ह्याच्यापासून आपण सुरुवात करूया. ओके, TCचा कोर्सच आहे तो बाळा, ऍक्च्युली आपलं सगळ्यांचा फोकसच TC वरती आहे, त्यामुळं ते आपण फोकस करू शकतो. चला, व्हिडिओ लाईक मारलं का, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं का, दोन्ही गोष्टी सगळेजण करून टाका. सर, RRB NTPC CBT 1 काय असते? तर CBT 1 असते मित्रांनो 100 मार्काचा परीक्षा. काय असते? 100 मार्काची 100 प्रश्नाची परीक्षा असते, ज्याला 90 मिनिटाचा टाइम असतो, राईट. 90 मिनिटाचा टाइम असतो आणि याला 1/3 निगेटिव्ह मार्किंग असतं. म्हणजे 3 प्रश्न जर चुकले तर एक मार्क तुमचा कमी होत असतो. 1/3 निगेटिव्ह मार्किंग सहित हा पेपर होत असलेला दिसून येतो. ठीक आहे, मग सर आमचं सिलेक्शन होण्यासाठी CBT 1 आणि CBT 2 चे मार्क लागतात का? तर नाही लागत. CBT 1 तुम्ही 100 पैकी 90 मार्कांना जरी पास झालात आणि 100 पैकी 70 मार्कांना जरी पास झालात तरी सुद्धा CBT 1 चे मार्क CBT 2 मध्ये गृहीत धरले जात नाहीत. ओके, CBT 1 तुम्हाला फक्त पास व्हायचे, त्याच्यानंतर तुमचं खरं मेरिट ठरतं CBT 2 वरती. जर रेल्वेने काही चेंजेस केले नाहीत तर सगळे मार्क्स तुमचे कशात ठरतील? CBT 2 वरती ठरणार आहेत. तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, CBT 1 is a just a pre examination, पूर्व परीक्षा आहे. जसं आपली इतर पूर्व परीक्षा असतात ना, त्या पद्धतीची पूर्व परीक्षा आहे. ह्याच्यामध्ये ह्याचे मार्क फायनल मेरिटसाठी गृहीत धरले जात नाहीत, पण दुसरी परीक्षा पास होण्यासाठी ही परीक्षा पास व्हावीच लागते, हे पण सगळ्यांनी क्लिअरली लक्षात ठेवा. सर, साधारणतः किती टक्क्यापर्यंत पूर्व परीक्षा पास होते? तर पोरांनो लक्षात घ्या, हा पॅटर्न बऱ्याच वेळेस चेंज होत असतो. पूर्व परीक्षेतून म्हणजे CBT 1 मधून CBT 2 मध्ये जात असताना पहिल्यांदा 7 ते 8 मार्क पण गृहीत हे करतात, 7 ते 8 पट संख्या निवडली जाते काही वेळेस 10 पटीपर्यंत संख्या निवडली आहे. मागच्या वेळेस मित्रांनो 14 ते 15 पट मुलं त्या ठिकाणी सिलेक्ट केले होते CBT 2 साठी. ओके, मग ज्यावेळेस 14 ते 15 पट पोरं सिलेक्ट केले होते त्यावेळेस रिजननुसार 60% ते 65% पूर्व परीक्षेचा कट ऑफ लागला होता, म्हणजे CBT 1चा कट ऑफ लागला होता 60% ते 65%. मग आपल्याला जर परीक्षा पास व्हायची असेल सेफ झोनमध्ये आणि डोक्यामध्ये हे ठेवायचं नसेल की कट ऑफ किती लागेल, काय किती लागेल, तर आपलं टार्गेट असलं पाहिजे CBT 1 मध्ये 70% जास्त मार्क मिळवणं. तसं मी कमी सांगतोय बरं का, आपलं टार्गेट सेट करून चला 70 ते 75%, म्हणजे 70 ते 75% म्हणण्यापेक्षा मार्कच म्हणा ना, 100 पैकी 70 ते 75 मार्क, 75 पकडून चलूयात आपण, कमी कशाला पकडायचं, बरोबर. 75 मार्क तुम्हाला पूर्व परीक्षा पास होण्यासाठी लागणार आहेत. पहिला कट ऑफ सेट केला सगळ्यांनी, एक एक कट ऑफ सेट करून ठेवा म्हणजे तुम्हाला अधिक चांगला फायदा होईल. बरं, एक गोष्ट सगळ्यांनी केली का? रेल्वे भरतीचं टेलिग्राम चॅनल जॉईन केले का सगळ्यांनी? नसेल केलं तर रेल्वे भरतीचं पहिलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर कुठं आहे रेल्वे भरतीचं रेल्वे टेलिग्राम चॅनल? तर इथं तुम्हाला स्क्रीनवर कदाचित दिसत नसेल, पण तुम्ही एक काम करू शकता, काय, railway super coaching, okay, super coaching railway Marathi असं नावानं टेलिग्राम चॅनल आहे. काय नाव आहे? सुपर कोचिंग रेल्वे मराठी या नावानं चॅनल आहे आपलं. हे चॅनल पहिल्यांदा जॉईन करून ठेवा बरं. सगळेजण इथं जॉईन करतात, इथं सगळे महत्वाची माहिती PDF वगैरे मी इथं शेअर करत असतो, हे जॉईन करा. नाही सापडलं, पवन सर टेलिग्राम नावानं आणखी एक चॅनल आहे, इथे मी लिंक शेअर करतो याचीच, पवन सर टेलिग्राम. ओके, किंवा माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये ना याचा कोड पण भेटेल, जो रेल्वेचा व्हिडिओ असेल त्याच्यात हा कोड पण भेटेल, तिथून पण तुम्ही हे करू शकता. ठीक आहे सर, तर हे जॉईन करून ठेवा. तर पहिल्या परीक्षेचा कट ऑफ आपण सेट करूया, लागतो 65% राईट, 60 ते 65%, पण आपण 10 मार्क ऍडव्हान्स घ्यायचे, 75% आपल्याला सेफ झोनमध्ये राहायचं आहे. या पद्धतीने आपण सगळेजण अभ्यास करायचा. यावर्षी कट ऑफ वाढणार आहे. का बरं वाढणार आहे? कारण आपले महाराष्ट्रातले पोरं इकडे पाहणार आहेत आणि महाराष्ट्रातले पोरं जर इकडे पाहत असतील तर 100% आपला कट ऑफ जो आहे तो कट ऑफ हा 100% वाढणार म्हणजे वाढणार, कारण आपण तिथं जाणार आहोत, त्यामुळं आपल्या मार्कामुळे कट ऑफ वाढलाच पाहिजे. इतके दिवस महाराष्ट्रातले पोरं बघतच नव्हते, रेल्वेची जॉब म्हणजे आपल्यासाठी परग्रहाची जॉब असे वाटायचे, त्यामुळे बघत नव्हते. या वर्षीपासून प्रत्येक महाराष्ट्रातला पोरगा ह्या परीक्षा फोकस करून देणार आहे परीक्षा. डन. चला आता जाऊयात मेन सगळ्यात पॉईंटकडे. ओके, सगळ्यात मेन पॉईंटकडे. सर सायन्स कोण शिकवणार? सायन्स मी पण शिकवणार आहे, कपिल सर पण शिकवणार आहे. ओके, मेन मेन पार्ट मी पण घेईन, कपिल सर पण घेतील. चला ठीक आहे. नॉर्मलाइज 7% की रॉ स्कोअर. भाऊ तुम्ही थांबा की जरा दम खावा. विकास भाऊ तुम्हाला नॉर्मलायझेशन, सेफ स्कोअर हे सगळ्या गोष्टी सांगणार आहे, 2 मिनिट थोडंसं थांबा. आता मी कमेंट थोड्याशा बाजूला ठेवतो. जीकेचे टॉपिक सांगा सर. अरे 2 मिनिट थांबा रे बाळा, 2 मिनिट थांबा तुम्ही, तुमचं सगळंच कॅल्क्युलेशन क्लिअर करतो. नॉर्मलाइज स्कोअर, पुन्हा हे काय असतो रॉ स्कोअर, हे सगळ्या गोष्टी क्लिअर करून टाकतो. ओके चला सर, RRB NTPC लक्षात ठेवा. RRB NTPC मध्ये इथं तुमचा टक्क्याचा स्कोअर वाढणार. जे काही तुमचे मार्क असतील त्याच्यात तुम्हाला 75 to 80% मार्क पाहिजे आहेत तुमच्या आवडीच्या पोस्टसाठी 75 to 80% mark, एवढे मार्क तुम्हाला पाहिजेत. मग सर 120च्या जर 80% आपण पकडलं तर ते किती होतात सर? तर 12 संग 72, 12 8 96, म्हणजे सर 95 पेक्षा जास्त मार्क तुम्हाला तुमच्या आवडीच्या पोस्टसाठी पाहिजेत. पोस्ट कुठे असतात, कशा असतात हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले मी तुम्हाला. ज्युनियर क्लर्क असेल, अकाउंट कीपर असेल, रेल्वे TC असेल, राईट. त्याच्यानंतर त्या ठिकाणी CCTC असेल, है ना, जे मेन TC असतो रेल्वेचा तो CCTC असतो. तर ह्या पोस्ट असेल ते ऍक्च्युली ग्रुप 3 मध्ये जाते आणि हे ग्रुप 2च्या पोस्ट आहेत. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला फेवरेट पाहिजे असलेल्या पोस्टसाठी तुम्हाला कमीत कमी 80% पाहिजे. तसं कट ऑफ हा तुमचा 72-73% पुढे लागायला चालू होतो. ओके, अनरिझर्व्ह कॅटेगरीचा सांगतो मी, 72-73% पुढे लागायला चालू होतो. पण 80च्या पुढे जर तुमचे मार्क असतील तर तुम्हाला जी पाहिजे ती पोस्ट तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकतात आणि तुम्हाला ती पोस्ट तुमच्या प्रेफरन्स वाईज भेटू शकते. मग सर आम्हाला कोणतीही पोस्ट पाहिजे, एक पोस्ट पाहिजे कोणती, तर तुम्हाला मार्क पाहिजेत 75% 120च्या. आणि सर मला जे सांगतोय ज्या पोस्टवर मी बोट ठेवतोय तीच पोस्ट पाहिजे, तर तुम्हाला 80%च्या वरती तुमचे CBT 2 चे मार्क्स पाहिजेत. 80% म्हणजेच किती, 95+ तुमचे मार्क 120 पैकी असतील तर हे तुम्हाला भेटणार आहे. Got it? तर एकंदरीत तुम्हाला कट ऑफ किती लागतो, काय लागतो हे याच्यावरून चांगली आयडिया येते. लक्षात आलं सर? सिलेबसमध्ये मॅथच असतं, रिझनिंगच असतं आणि GK GSच असतं, ह्याच्याशिवाय कोणताही विषय नसतो. इंग्लिश हा विषय अजिबात नसतो. त्यामुळे ह्या तीन विषयाला व्यवस्थित जे पोरं रटून पाठ करतील ते पोरांचा 100% रिझल्ट येतो. आणि जे पोरे हागरे पोरासारखं बोलत बसतील, एकदम घाणेरडी सवय की सर इथे UP बिहारचे पोरं पास होते तर आमचं काय, आम्हाला काही येतच नाही, तिथं कट ऑफ लय हाय जातो, तुम्हाला काय माहिती, असं असले पागल डोक्याचे पोरं जर असतील तर त्यांना महाराष्ट्रातली कोणतीही पोस्ट निघू शकत नाही, बाहेरची तर सोडून द्या. ओके, त्यामुळे अशा निगेटिव्ह माइंडसेट पासून लांब राहा. अभ्यासक्रम सोपा असतो, लिमिटेड असतो आणि त्या दृष्टीनं आपली पोस्ट ही निघू शकते. कळलं सर? आता पहिला पुढचा पॉईंट की सर तुम्ही जे म्हणताय मला की ह्याचं नेमकं कधीपर्यंत येईल, जाहिरात कधीपर्यंत पडेल, काय पडेल, ह्याच्यापर्यंत पोरांचे बरेचसे असतात पॉईंट. तर लक्षात ठेवा, मी सांगतोय त्या गोष्टी पद्धती हे सांगतोय कशामुळे माहिती आहे का, दिलेल्या ह्यानुसार कॅलेंडरनुसार आतापर्यंतच्या जाहिराती पडलेल्या आहेत. यावर्षी रेल्वेच्या किती जाहिराती निघाल्या हे जर मी तुम्हाला विचारलं, सांगा बरं किती जाहिराती निघाल्या, तर माझ्या रेग्युलर विद्यार्थ्याशिवाय कुणालाच माहित नाही की रेल्वेच्या किती जाहिराती आहेत. आता सांगून ठेवतो, रेल्वेची पहिली जाहिरात ALP ची निघाली होती, लोको पायलटची, ह्याच्या जागा होत्या 5600. दुसरी जाहिरात पडली, ह्यांनी जा सांगितले तेच जानेवारी ते मार्च मध्ये म्हणले होते, जानेवारीमध्येच ALP ची जाहिरात पडली. एप्रिल ते जून म्हणले होते, एप्रिलमध्येच टेक्निशियनची जाहिरात पडली. टेक्निशियनची जाहिरात, तिचं नोटिफिकेशन मार्च एंडला चालू होतं, म्हणजे सांगितलेल्या कॅलेंडरनुसार चालतं. टेक्निशियनच्या 9000 पदाची जाहिरात पडली. हे दोन पेक्षा सांगितल्यापेक्षा एक्स्ट्राची जाहिरात पडली, ते म्हणजे RPF ची. हे RPFच्या तब्बल जागा पडल्या 4600. अशा तीन जाहिरातीचे फॉर्म भरून झालेले आहेत. पोरं ह्याला सगळ्यात जास्त इलिजिबल होते, पण पोरांनी कोणीही फॉर्म भरला नाहीये. आता यांनी सांगितले जुलै ते सप्टेंबर. ओके, जुलैमध्ये 100% ही जाहिरात पडेल. NTPC ज्याच्याबद्दल मी आता तुम्हाला बोललो. ओके, ग्रॅज्युएट लेवलला आहे, लेवल 4, 5, 6 म्हणजे पगार चांगला असतो. आणि नॉन ग्रॅज्युएट लेवलला म्हणजे 12वी पासला non technical popular categories under graduate म्हणजे 12वी पाससाठी असतील लेवल 2 आणि लेवल 3च्या पोस्ट. ओके, ह्या लेवल 3 मध्ये असतं आपला जो TC असतो ना, CCTC ज्याला म्हणतात, मागच्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितले तुम्हाला, कोट घालून फिरणारा तो असतो लेवल 3 मध्ये. ह्याच्यामध्ये पण TC ची पोस्ट असते, ती असते ट्रेन क्लर्क. त्या ट्रेन क्लर्क बरोबर अजून 4 पोस्ट असतात. काही पोस्टला टायपिंग लागतं, त्याला सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता टायपिंग नसताना पण. ओके, तर ह्या दोन्ही पोस्ट त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी येऊ शकतात. तर ह्या 3 नंबरच्या पोस्टवरती जास्त लक्ष ठेवायचं आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बाबा 35,000 पर्यंत जागा निघतील. आपण असा विचार करूयात की ह्याच्या 25 ते 30 हजार जागा येतील. मी अजून ह्याच्यापेक्षा कमी जरी विचार केला तर 20,000 पेक्षा जास्त तुमच्या जागा ह्याच्या येणार असल्याचं बरेचसे जे आहेत सोर्सेस ते सांगत असलेलं दिसून येतं. तर टार्गेट ठेवा आणि ह्या जागाचं जराशी व्यवस्थित तयारी करा तुम्ही. ओके, आता मी तुमच्या मेन पॉईंटकडे येतो. सगळं कळलं, कट ऑफ बिट ऑफ सगळं सांगितलं, जागा कधी येतात ते पण सांगितलं, सगळं सांगितलं. आता तुमच्या प्रश्नांकडे येऊयात आणि जरा असं डिटेल घेऊयात. ओके, 60 मार्क असेल तर CBT 2 देता येईल का? बाळा कट ऑफ वर डिपेंड आहे ना ते. प्रीचा कट ऑफ किती लागतो म्हणजे प्रीचा कट ऑफ किती लागतो म्हणजे CBT 1चा कट ऑफ किती लागतो त्याच्यावरती, मग ते 60 पण लागू शकतं. जागा जास्त असल्या आणि रेल्वेनं म्हणलं की एकाच 15 सिलेक्ट करा, एकाच 15 सिलेक्ट करा म्हणलं की परत कट ऑफ कमी येतो, ते त्याच्यावर डिपेंड आहे. जीकेच्या टॉपिकवरती मी परत एकदा बोलतो सर, बरेच जण आता नॉर्मलायझेशन हा शब्द बऱ्याच जणांना माहिती झालाय, पाठ झालाय थोडक्यात तो नॉर्मलायझेशन आणि रॉ स्कोर. ओके, तर लक्षात ठेवा कोणताही रिझल्ट हा नॉर्मलायझेशनच्या नंतरच लागत असतो, रॉ स्कोरवर काही लागत नसतं. त्यामुळं ते नॉर्मलायझेशन होणार मार्कांचं, कारण वेगळ्या शिफ्टमधले विद्यार्थी असतात आणि त्याच्यानंतरच रिझल्ट लागणार. ओके, चला अजून रेकॉर्डिंग क्लास व्हिडिओ नाहीत ना सर? रेकॉर्डिंग असते ना बाळा, माझे ऑलरेडी सगळे व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवलेत मी, जे मी तलाठी भरतीला शिकवलो होतो ते एक बेस म्हणून ठेवलाय तसा, आणि लाईव्ह क्लासची रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल असते ऑल टाइम आणि किती वेळेस पाहू शकता. ओके, चला कमी कट ऑफ वाले झोन सांगा, ते नंतर ज्यावेळेस जाहिरात येईल ना त्यावेळेस मयूर भाऊ त्यावेळेस सांगेल. ओके, 15K vacancy येणार NTPC मध्ये. व्हेरी गुड निशांत भाऊ, चांगली गोष्ट आहे, तुम्हाला सोर्स कळलाय त्याच्याबद्दल. अजून चला, डबल फॉर्म भरता येतो का? पोस्ट जर डिफरंट असतील तर भरता येईल तुम्हाला, सेम पोस्टसाठी भरता येणार नाही. चलो, अजून रेल्वे मराठी बुक मॅथचं बुक तुम्हाला सांगितले बरोबर मी, आपलं पुस्तक आले रेल्वे मॅथचं पुस्तक. ओके, ते पुस्तक सर्वांनी घ्या. रेल्वे मॅथचं पुस्तक आपलं आलेलं सर्वांनी घ्यायला हरकत नाहीये. तुम्हाला पुस्तक दाखवून देतो आपलं कसं आहे ते. इतके दिवस दाखवत नव्हतो कारण डिलिव्हरी लेट होते ते, आता मात्र 4 दिवसात पुस्तक भेटेल. हे पुस्तक आहे रेल्वे मॅथचं मराठी. ह्या पुस्तकामध्ये रेल्वेचं सगळं डिटेल टाकलेत मी, सगळे डिटेल टोटल, सॉरी डिटेल म्हणण्यापेक्षा रेल्वे मॅथचे, रिझनिंग नाही, फक्त मॅथचे सगळे टॉपिक ऍड केलेले आहेत. ओके, प्रत्येक टॉपिकवरती 150-200 प्रश्नापर्यंत मी गेलेलो आहे, पोहोचलेलो आहे. ह्याची लिंक पाहिजे असेल टेलिग्रामला टाकले, भेटली नाही तर या नंबरवरती मेसेज करा, याची पण लिंक भेटेल. पवन बुक नावाचा कोड वापरा, 250 पर्यंत हे पुस्तक तुम्हाला भेटून जाईल. ओके, महाराष्ट्रातलं पहिलं मॅथचं पुस्तक आहे, 100% सगळ्यांनी ऑर्डर करायला हरकत नाहीये. ओके, येस सर. चला, अजून सायन्सचा प्रॉब्लेम येत आहे? नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही सायन्सचा, स्टेप बाय स्टेप होईल तुमचं सायन्स. ओके, चला, सेंट्रलच्या पोस्टला कास्ट सर्टिफिकेट लागेल का? हो लागेल ना, तेच त्याचं वेगवेगळं सर्टिफिकेट असतं. मी कास्ट सर्टिफिकेटवरती 2 व्हिडिओ टाकलेत, ते 2 व्हिडिओ पण बघून घ्या. ओके, आणि रेल्वेची सगळी तयारी करायची असेल तर 2 बॅचेस आहेत पोरांनो. ही बॅच जॉईन करायची असेल 650-700 मध्ये आहे, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही जॉईन केलात तर हीच जॉईन करा, कॉम्बोच जॉईन करा, ज्यामुळं सगळ्या बॅचचा ॲक्सेस तुम्हाला भेटून जातो. Got it? चला सर, तर रेल्वेचा पेपर कोणत्या भाषेत होतो? खूप महत्वाचा प्रश्न विचारलात. रेल्वेचा पेपर हा मराठी भाषेत होणार आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. रेल्वेचा पेपर हा मराठी भाषेत होणार आहे, मराठीतून परीक्षा होणार आहे. यावर्षी, मागच्या वर्षी पण झाले, यावर्षीच होणार आहे असं नाही, मागच्या वर्षी 2022 चे पण पेपर मराठीत झाले, पण पोरांना माहित नाहीये मराठी भाषेत पेपर होतो. हे सगळे विषय तुम्हाला मराठीतून शिकवलं जाणार आहे. ओके, आणि त्याच लेवलने जी रेल्वेची असणार आहे. Got it? चला, सगळ्या एक्झामच्या तयारीसाठी म्हणजे आता जर तुम्ही RPF चे फॉर्म भरले असतील तर ते, ALP चे असतील तर ते, टेक्निशियनचे असतील तर ते, त्या सगळ्यासाठी ही बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. Got it? Document clear करा. मी ऑलरेडी एक बाळा व्हिडिओ टाकलाय, त्याला 15-16 मिनिट जातील माझे डॉक्युमेंटचा. तो व्हिडिओ फक्त एकदा बघून घे, तुला लगेच क्लिअर होऊन जाईल. ओके, डॉक्युमेंट काही वेगळं नसतं. तुम्ही ज्या कॅटेगरीत आहात, सपोज महाराष्ट्रामधली एक कॅटेगरी असते आणि तीच कॅटेगरी तुमची सेंट्रलमध्ये असेल असं नाहीये, है ना. तर तुम्ही ज्या सेंट्रलच्या कॅटेगरीमध्ये बसता त्या कॅटेगरीचं तुम्ही डॉक्युमेंट काढून ठेवा. जसं की EWS category आहे, EWS category महाराष्ट्रासाठी वेगळी असते आणि केंद्रासाठी वेगळी असते, है ना. मग केंद्रासाठी जी कॅटेगरी आहे ना EWS ची, त्या पद्धतीने काढा, राईट. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसता, काही कॅटेगरीज आता NTB NTC असतात त्या भारतामध्ये OBC आहे, है ना. मग त्या OBC कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुम्हाला काढणं गरजेचं आहे. तहसीलमध्ये जा, एक आठवड्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट निघून जातील, पण लवकरात लवकर करून घ्या ते काम. ओके, ॲपमध्ये माझे लेक्चर कॉम्बो बॅचला संध्याकाळी 6, संध्याकाळी 7 आणि रात्री 9 वाजता हे 3 लेक्चर असतात माझे कॉम्बो बॅचला. ग्रॅज्युएशनची एक्झाम पास झाल्यास नंतर टायपिंगमध्ये स्पीड कमी असल्यास काय होतं? आता तुम्हालाच माहिती ना रे, टायपिंगची स्पीड लागणारच आहे ना तुम्हाला. रिझनिंगसाठी आपले सर एवढं भारी शिकवतात की तुम्हाला त्याची पुस्तकाची पण गरज नाही पडणार. सर नोट्स भारी देतात, मी सुद्धा तुम्हाला हेल्प करेन त्याच्यात. ओके, अजून काही? टायपिंग नाही झालं, मी तुमच्या बॅचचा स्टुडंट आहे, ठीक आहे ना. झालं नसेल तर प्रॅक्टिस करून घ्या, नाहीतर रेल्वे TCला फोकस करा. रेल्वे TCला टायपिंग पण लागत नाही. ओके, सायन्सचं बुक सांगा. एक काम करा पोरांनो, बुक लिस्टचा एक व्हिडिओ टाकलाय मी, तरी सुद्धा सायन्सच्या नोट्स जास्तीत जास्त आम्ही देतो तुम्हाला. ओके, आणि जर करायचं असेल तर सायन्सचं ल्युसंटचं पुस्तक करा, ल्युसंट. ओके, चला अजून काही? सगळ्यांनी पहिली गोष्ट व्हिडिओला लाईक केलं का आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय म्हटलं का सांगा बरं मला. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक केलंय का? जर एखादा माणूस आपल्यासाठी वेगवेगळे उपक्रम आणतोय तर त्यासाठी, त्याच्या प्रोत्साहनासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि 12वी पास झालेल्या प्रत्येक पोरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ओके, चला ठीक आहे. तर सगळे डाऊट्स क्लिअर झाले. ज्यांनी आता लेटेस्ट जॉईन झाले त्यांनी पहिलेपासून व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचे डाऊट सगळे क्लिअर होतील. तर इथे आपण थांबूयात, भेटूयात नेक्स्ट लेक्चरला महत्वाच्या टॉपिक सहित. तब तक के लिए बाय, टेक केअर. काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. चलो मित्रांनो, bye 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 bye. Sir परीक्षा ऑनलाईनच असते रे बाळा, एवढं अख्ख्या भारताची परीक्षा ऑफलाईन कसं घेणार? आपण ज्या भागातून, ज्या ह्याच्यामध्ये रिजनमध्ये फॉर्म भरतात त्याच्यातली पोस्ट निघते. सर CBT 1 paper सगळ्या, हो सगळ्या पेपरसाठी. Thank you Vinayak. चला, जय शिवराय. महाराष्ट्रातील सगळ्या तमाम विद्यार्थ्यांना राज्याभिषेक दिन जो आहे 351वा उद्या, त्याच्याबद्दलच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. चलो टेक केअर, बाय. रात्री 10 वाजता भेटूयात टॉपिक सहित. बाय मित्रांनो.